MAHARASHTRA शासन कृषी विभाग तालुका मेहकर या ठिकाणी कृषी अधिकारी किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेलगाव देशमुख या ठिकाणी कृषी सहाय्यक हर्षदा राहींज यांच्या मार्गदर्शनाखाली खरीप हंगाम पूर्व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन मारुती संस्थांच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून कृषी पर्यवेक्षक प्रदीप खंडारे, आर मेहेत्रे, सरपंच पती दिलीप आखरे, हमीद सावकार, माधवराव डोळस, विष्णू आखरे, भिकाजी हरमकर आदींची उपस्थिती होती. यावेळी जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाचे आर्थिक चक्र शेतीवर अवलंबून असते. शेतीतून चांगले उत्पादन मिळावे यासाठी कोणकोणती बियाणे वापरावीत, बियाणांची उगवण क्षमता कशी तपासावी, योग्य पाऊस पडल्याशिवाय पिकांची पेरणी करू नये असे मोलाचे मार्गदर्शन कृषी सहाय्यक हर्षदा राहींज मॅडम, प्रदीप खंडारे, आर मेहेत्रे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केले आहे. शेतकऱ्यांनी दरवर्षी माती परीक्षण करून घ्यावी, त्यातून आपल्या शेतजमिनीला आवश्यक असणारे घटक यांची माहिती उपलब्ध होते, म्हणून माती परीक्षण ही काळाची गरज असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले आहे. यावेळी बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. N T V news Marathi, Buldhana.